माझे नाव अंबिका शिवशरण तोरणी, माझा तालुका अक्कलकोट. खरंच खेड्यामध्ये व्यसनमुक्ती करणे गरजेचे होते. व्यसनमुक्ती ही काळाची गरज आहे. खेड्यापाड्यातील प्रत्येक मुलं व्यसन करत आहेत, त्यांना व्यसनबद्दल माहिती सांगणे गरजेचे आहे. खरंच व्यसनमुक्ती ही काळाची गरज आहे.
नमस्कार, मी शर्मिला वाघमारे. आज दिनांक 12 जानेवारी युवा दिनानिमित्त Sarathi Youth Foundation आयोजित व्यसनमुक्त तंबाखूमुक्त जे सेशन घेतलेले आहे, तर आदरणीय रामचंद्र वाघमारे सरांनी खूप छानपैकी आम्हाला कार्यशाळा घेतली आणि या ठिकाणी योग्य माहिती दिलेली आहे. आज लहान वया मुलापासून जे व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे आणि शालेय वर्गातील मुलांचंही व्यसनाचं प्रमाण वाढलेलं आहे, तर व्यसनमुक्ती ही काळाची गरज आहे आणि आजचं सेशन खूप छान व्यवस्थितपैकी पार पडले. तर मी सारथी युथ फाउंडेशनचं या ठिकाणी आभार मानते की आम्हाला योग्य माहिती आज मिळालेली आहे आणि भविष्यात आम्ही या फाउंडेशन अंतर्गत शाळा पातळीवर या ठिकाणी व्यसनमुक्तीचं चांगलं कार्य करण्याचा प्रयत्न करू.
नमस्कार, माझं नाव शमशाद पटेल, मी तालुका मंगळवेढा. आज 12 जानेवारी युवा दिनानिमित्त तंबाखू व्यसनमुक्त या कार्यशाळेत आम्ही सहभागी झालो. या कार्यशाळेमध्ये वाघमारे सरांनी चांगली माहिती दिली आम्हाला व्यसनमुक्तबद्दल आणि आम्ही शाळा आणि कॉलेज या ठिकाणी जाऊन व्यवस्थित करणार, पार पाडणार आम्ही हे कामं आणि मुलांना समजावून सांगून आणि त्यामधून व्यसनमुक्त करण्याचा प्रयत्न करेन.
प्रत्येक प्रकारचे व्यसनं असतात, त्यामध्ये तंबाखूचं व्यसन जास्ती करून महाराष्ट्रामध्ये त्यातले त्या सोलापूर हे गिरणगाव आहे आणि कामगारांच्या फारच समस्या असतात आणि त्याच्यासाठी विरंगुळा करण्याच्या नादाने लोक तंबाखू खायला शिकतात आणि त्याचे विपरीत होणारे परिणाम हे त्यांना माहीत नसतात आणि बरेच काही लोक तंबाखूचं सेवन करणारे निकोटीन जास्त झाल्यामुळे हार्ट अटॅकसारख्या आजाराने किंवा कॅन्सरसारख्या आजाराने मृत्यू पावतात. याबद्दलची थोडकी माहिती मला होती, परंतु इथे सारथी फाउंडेशनच्या वाघमारे सरांनी आणखी त्यात भर टाकलेली आहे. आपण समाजात वावरताना समाजाच्या कल्याणासाठी आपले जे मेन ॲसेट आहेत विद्यार्थी किंवा मुलं, यांच्यासाठी आपण प्रत्येक शाळेत जाऊन आपण याचा अवेअरनेस किंवा जनजागृती म्हणता येईल, तंबाखू सेवनाने होणारे परिणाम, किंवा काही पालक खेड्यामध्ये किंवा काही ठिकाणी मोठे मोठे अधिकारीसुद्धा गायछाप वगैरे सारखे तंबाखूचे पाकिट लहान मुलांना आणायला लावतात. ही फार चुकीची प्रक्रिया आहे. यामधून मुलांना त्याचे हव्यास होऊन ती लहान मुलंसुद्धा व्यसन करायला चालू करतात. मग याचे परिणाम वाईट होतात हे मुलांना माहीत नसते आणि व्यसन वाढू शकतं. यासाठी आपण शाळा शाळांमध्ये जो अवेअरनेस प्रोग्रामचा हे जी स्क्रिप्ट राबवत आहे ही खूप चांगली असून ह्याच्याबद्दल आम्हाला जितकी व्यसनाची माहिती होती त्यापेक्षा जास्त वाघमारे सरांनी दिलेली आहे आणि आमच्याही ज्ञानात भर पडलेली आहे. अशीच ही ज्ञानाची व्यसनमुक्तीसाठी असलेली शिदोरी आम्ही शाळा शाळांमध्ये पोहोचू आणि सारथी फाउंडेशनच्या वतीने चांगल्यापैकी काम करून दाखवू. धन्यवाद.
तर माझं नाव सुनीता गणेरे आणि मी सांगोल्यासाठी काम करणार आहे. आज आम्हाला Sarathi Youth Foundation अंतर्गत 12 जानेवारी युवा दिनानिमित्त जो तंबाखूमुक्त अभियानाचं जे ट्रेनिंग झालं वन डेचं, त्याच्यामध्ये आम्हाला येताना असं वाटलं की तंबाखूबद्दल काय जनजागृती करायची असेल किंवा कशा प्रकारचं ट्रेनिंग असेल. आता सगळ्यांना माहिती आहे की फक्त त्यांना कॅन्सर होतं, परंतु त्याच्यातून अजून वेगवेगळे गंभीर आजार होते किंवा तो नशा किती वाईट आहे किंवा युवकांसोबत काम करायची किती गरज आहे किंवा आता जर आपण त्या युवकांसोबत काम केलं तर येणारी पिढी ही नक्कीच चांगली असणार आहे. त्याच्यासाठी काम करायची संधी मिळाली आणि वाघमारे सरांनी आम्हाला ट्रेनिंग छान दिलं, त्याबद्दल मी सारथी युथ फाउंडेशनचे आभार आहे.